नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी अमित घाडीगावकर, Malvani AMIT या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आलो आहे आम्ही वायंगणात. इथे खाली कलंबा आहेत आणि वायंगणात आलो आहे आता आम्ही खत टाकायला कलमांच्या मुळात. तर चला जातो खाली. कशी अरे हळ हळ हळ, चला जाऊया. इकडे खालीच आहेत कलंब. आरामात आरामात. ही कलंबा रे, ह्याकडे ठेवू.
हा ठेवायचं.
सगळे हत्यारा, कुदळ आणि खोरा मुळात टाकतो. ह्या आणि खायचा कलम, ह्या आणि खायचा
हा ह्या या आणि खालची ती दोन
खालची.
मिलिंद काकांची.
हा काय, तर आता या खत हा आणि इथे एक कलंब आहे आणि तिकडे खाली दोन कलंब आहेत. मिलिंद काका आमचा, त्यांची ही कलंब आहेत. धरतात चांगले रे
आंबे आहेत, आंबे.
खयत. आता काही रावले आंबे. हा रे, कोण काढले नाही की कोणी रावले. शेवटचे आंबे आहे बघा, हापूस शेवटचा ह्या वर्षीचा. दोन रावलेले खय लपवून. हे बघा वरती ह्यो हय पण अरे ह्यो बघ
हो ती पाचशे असतील.
खय काय आंबे हत अजून वरती. हे ठेवूया आता, हे खाली ठेवूया. बघा छत्री आणलाय बरा झाला मला, छत्री आणल्यावर बरा झाला.
हं?
पाऊस बघ
वाटता तो नाही.
धरतलो येतलो. हय एक आंबो हा. बघूया मिळता काय. लगेच येलो. हे बघा डीक सुकलेलो त्याचं.
बांधली ठेव ठेवली.
तर पुढच्या वर्षी आंबे खाऊचे होत तर अशी मेहनत करूची लागते. बघा टाळ बघा केवढे मारले ते या एका कलंबावरती. खंय टाकतो आपण डायरेक्ट आंबे धरताना बघतो, त्याच्या आधी अशी एवढी सगळी मेहनत करूची लागता. खत सगळा बघूचा लागता.
बाबा कसला माती कसला रे एकदम.
याक वाळू सारखे आणि याक काळा मशेरी सारखा.
कसं बा. वास कसं येतं बघ हाताचो.
हा, त्या काळ्या का मशेरी सारखा आता.
हां, कसा मिळता पोता रे?
का ना 450 वाटून घेतलं.
हां, काय ह्या खाली जावता ना आता. आंबो फळ चांगला येत आहे काय का? लहानच कलंबा पण फळ चांगलं आहे. तर किती पेटी काढला यावर्षी?
हा
किती पेटी काढलास?
सर 2 पेटी झाली.
2 पेटी ना? 4 कलंबांचो बरा.
काय खत बीत नाही ना घालू शकत, फवारणी पण नाही.
हां, चांगला विदाऊट खत फळ चांगला मस्त एकदम, खराब होत नाही ना विदाऊट खत फळ.
नाही, फवारणी पण नाही.
हा बघा ह्या कालांबा बघा, हाही सुद्धा एकदम सर्व गच्च झाला, सगळा रान वाढला केवढा बघा. तर फायनली सर्व कलंब आहेत ना आता खत टाकून झालं आहे. हे बघा तिकडचं एक कलम होतं आणि हे इथे ही 2 कलम. आणि पाऊससुद्धा आता सुरू झाला आहे. तर पाऊस अजून जोरात यायच्या आधी इथून निघायला हवं.
बरोबर.
विज्ञान काढल्या 2 आहेत, 3,
दोन वय राजा होय. राजा किती होय आता राजा बोल मग
1
कुऱ्हाडांचा झाडच तोडूया.
<laughs> 2 काढल्या ना, एक बारको अरे एकदम, यो एक एक बारको होतो,
बरा बस विघ्न्या कोण बोलतो कोण बोलतो कोण बोलतो कोण
टापा आहे ना?
काय माहिती.
काय मग नाना म्हणता
हा
मी सांगते ना, तुम्ही बिंदास काढा त्याच्या आईला.
टापा आहे ना?
तो बघ तो कापू खंय तो काढला
खालचो किडको हा ना तो,
तुम्हाला दे.
ह्यो ह्याच्यावरले काढला तू
वरचे काढल्यान
हा ठीक,
आणि ह्याच्यावरले एक नाही त्याच्यावरलेच काढले.
नाही नाही त्याच्यावरलेच होते.
हा चांगलं गोष्ट. तो बघ एक सांग वाटत माणूस एवढे दिवस काढलंस ना, कापो काका म्हणतो त्या चिकटन तसा राहतो बघ, तू पडणार नाही, तू भरपूर असं तू उठून पडता
<laughs>
काय शिकताना रावला
काय आणि कापो राजा की काढ नाही चांगलं गिरायक आया तो आता काय सांगू शकत नाही.
फणस त्या फणसावरती जवळ आता हो, आता कापू होता तो पण कापू हा.
राजा कसलो वय ओढू कयो काय त्याला माहिती आहे.
हां
मध्ये पाणी चालू आहे आता.
होय बाबी कापू आहे हो फटकेरी गाव राजाने या का ते राहू दे ना मोरोचे पाणी आग लावते पाणी एक त्याच्या.
<laughs>
काय माहिती काय माहिती तो वाट्यावर तो आपोआप फक्त
ह्यो कापू हा तो हय तू तो नाही तो नाही.
बाबिया का तू तो मोठो
अरे बाबी ह्यो मस्त मस्त ह्यो
ह्यो बरकेच.
हय ह्यो बी कापी बाबी. अरे ह्यो
काहीच नाही काय.
बघलं आई धवरे असा.
चव पण घेतलेले आम्ही.
नाना सांगितलं ना.
काय करूया, ह्यो वरती आहे, हो पण तो वरती आहे रे, चढ चान्स नाही आहे काय.
विघ्न्या तुझे काम काढ बास भाऊ सगळे.
म्हणजे हेच घे, हेच घेऊन जाऊया. त्याला ढकल खाली खाली.
काय ढकल काय मेल्या काय मुंबई नव्हतो ना बाळा बनणार तो
पुस्त हे होय, खराब होय तो.
हा
पुसणार बायको दंड घेऊ गाणी आणल्या म्हणा तेवढ्या आमच्या नावाचा असा होतं खणं शिक जरा आधी ढकल म्हणजे काय खराब करतो खणं.
<laughs>
हे फोटो
चप्पल काय आरामात जाय, बुळबुळ जात.
भाभी तो एक घेऊन येतो ना खाली, तो खाली घेऊन ये.
बघा ती ओला आहे का बघ.
तो कोवळो ना
बाबा सरळ बा
वेगळे जमतं ना तर राहून दे बाबा.
हा सोड.
खांद्यावर धर, त्या खांद्यात धरू, त्या खांद्यात राहू तू, बाकी उभं राहू नको. खांद्यावर राहू
बाब्या टावेल दी.
रशी नाही आणली ना.
नको नको काय ए
<laughs> फाटात मेल्या.
टावेला गाठ मारते ना इथे भात असा.
अरे पण आहे ते चाक कॅश.
बघूया जरा.
नाही जड आयो.
मध्ये घाट मारेल आणि देईल खाली.
हा
गाठ मारते आणि वायस आहे ना खाली इलो बस झालो.
चिक नाही करणार. मध्ये घाट मार,
पाठी टिकाकडे मारू नको,
नाही
मध्ये घाट मार आणि सोड खाली.
पाठी टिकाकडे मारू नको, टिकाकडे मारू नको. बरं झालं एवढं वाला तुला.
त्या गाठी.
हा काय नवीन नाही, या कांदाळे झालेले याच्यात घातलं तरी द्यावा तू ऐकलं.
<laughs>
माशांक बरा होता रे खवळ्या बिवळ्यांका असते. हेच फणसवाले मालक म्हणा,
स्थानिक स्थानिक मालक
फणसाचे मालक.
हा हेच स्थानिक मालक.
आहेत.
विकणार बी हे, पैसे घेणार बी हे, सगळ्यात हे. आणि त्यावेळेस देणार बी तेच. विकल्या झाडा टीव्हीवर विकल्या बाप थोडा नको घर आऊत म्हणा सोडलं होतं म्हणून फणसा.
युट्यूबवर दाखवेल कृष्णाला आजोबा. नाना बोले हा
अरे माझा विघ्न्या वाटतो
नाना मुंबईला आहे ना, युट्यूबवर बघेल.
फणस वाटता रे, वाटता बघ.
पुरात कोणाक तो. हो.
जुन्या काय माहित नाही मरण त्याचा, पण दोन आमका झाले बस झाले. ह्यो आमका देव कानू येऊन येऊ. चला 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 राजा चला, लक्षात घालून येईल.
हो.
अरे इला असता लवकर अडचण ही ती बेनूचा लागेल.
हां हो हो अजय खाली पडत ना अंगावर बघ.
इकडे शेती नाही ना आता पूर्ण होता.
नाही रे, एकट्याने केला म्हणजे काय वयची बाहेर करून लागतं, बाहेर पडतात आई. बाकी आजूबाजू वाटलं तर ह्या वाटतं.
बाब्या का संध्याकाळी जोत बांधणार?
चिडला म्हणून सांग.
हा
तर आता आम्ही आलो आहे मागे, आमच्या घराच्या मागे इथे हे बघा. आणि आता आम्ही सर्व बियाणं जे आपण घेतलं होतं, भेंडी, गावठी भेंडी, त्यानंतर मिरची आणि लाल माठ, हे सगळं आता आपण पेरणार आहे. तर चला जाऊया.
हायसर ना आणि अशी एका लाईनीत भेंडी पेरूया, एवढ्या अंतरावर एका लाईनीत मिरची पेरूया आणि अकडे ही भाजी पेरूया.
हां हां चालत मग आतमध्ये जाऊ मी ना फुलं आणूक.
हा मिळा.
हां ठीक आहे चालत. मग काय करूया, कसं करूया मग?
हा आहे ना पेरूक जाऊया आहे ना.
तेवढ्या भागात ना, हाय काय काय नको ना,
अकडे काय नको. मग असं तू साडी लावलंस ना थंय ना, एवढी साडी येऊन तुका हयसर खपान लावचा, बेळा बिळाची गरज नाही ना.
तेवढी येते. हां ठीक आहे चालेल. रान काढायची गरज नाही ना.
आता राहून दे.
आणि इथे पाऊस बघा धरला आहे. 2 दिवस आहे ना खूप मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे हे काहीच काम करता नाही आलं. तर आता पाऊस थोडा थांबला आहे, तर आता हे पेरून घेऊया. कुदळ खराब झाली, तर ताबडतोब ना नवीन झाडाचा दांडा बघा बनवला. हे आहे बियाणं, लाल माठ, मिरची आणि गावठी भेंडी.
तशी भरपूर आहे.
सगळे एका जागेवर येत नाहीत, काहीच पेर ना.
नको, बस झाले खणूया.
तर इथे लाल माठ लावून झाला आहे आणि इथे आम्ही आता लावतोय भेंडी. त्यासाठी हे बघा हत्यार तयार करतोय Vighnesh. Vighnesh is a farming king in Mahalunge गाव, but people didn't know his talent, he underestimate his talent, right? बरोबर ना? मग होत ना,
मग
अजून टाक दानू बारको असं टाकून देता म्हणजे धरली नाही धरली दुसरा तरी रुजात.
चार गेले ते. खैता फक्त लक्षात ठेव मार.
ह्या काजू ना
ह्याच्यात टाक.
बिया ना
किती ठेव.
तुझ्या हातानंच पेर बघूया. तर आता तिकडे लाल माठ पेरून झालं आहे, इथे भेंडी वगैरे तुम्ही बघितले पेरलेले लावलेले. आणि आता इथे आपण मिरचीचं बी इथे आता पेरणार आहे आपण. हे आता मिरचीचं बी मस्तपैकी गावठी मिरची एकदम. बघूया आता मेहनत तर करतोय आम्ही, धरलं पाहिजे फक्त आता बस, धरेल ना. तर आता साडी बांधायला लाकडं कमी पडत आहेत, खूट. तर आता बघू इथे आता खूट आणायला आलो आहे, जवळच आपल्या घराजवळ तिकडे घर आहे आणि इथे सर्व हे खूट आहे, झाड आहे, बघूया.
असं राहून दे.
बस.
बस, एक नंबर, एक नंबर काम झालं. ए बाब्या शेठ आलेले आहेत. बाब्या शेठ ढुंगान काय दाखवत आहे ते समोर बाबा बघा जरा काम बघायला आलाय.
काय करता?
काय करता म्हणजे काय दिसत नाही बघ काय केला बाबा, भाजी पेरला कायला
आणि
आता या आता आखाडा करत आहे का वंडाळून जाऊ. कसा भारी केलं की नाही? हा <laughs> काय केलेलं?
कधी जाणार? कपड्यान.
एक नंबर काम हे बघा, एक नंबर झाला या काम. संध्याकाळचे वाजले आता 6:30. चला जाऊया आता. तर मित्रांनो सर्व काम झालं आहे आणि मागे पाऊस खूप जोरदार आला आहे. आता आम्ही जातो आतमध्ये घरी. तर कसा वाटला हा पूर्ण vlog कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून असेच कोकणातले vlog तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.